थेट जाऊयात. narayan rane केंद्रीय मंत्री
Rane आले, राणे आले, राणे आले, राणे आले, राणे आले, राणे आले.
हे दाखल झाले आहेत मालवणमध्ये. sindhudurg जिल्हा बँकेची निवडणूक आणि त्यामध्ये अतिशय मोठा विजय भाजपनं मिळवला आणि त्या पार्श्वभूमीवर narayan rane हे सिंधुदुर्गात दाखल झाले आहेत.
दादा, दादा काय
त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत न्यूज एटीन लोकमतवर, एक्सक्लुझिव्ह दृश्य.
काय हा उमेश, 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 नीलम ताई. हा दे, दे.
narayan rane, त्यांच्या पत्नी नीलम राणे, तुषार रुपनवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. तुषार तुषार माझा आवाज पोचतोय? अखेर narayan rane सिंधुदुर्गातल्या आपल्या घरी दाखल झाले तर?
अ, मिलिंद सर, narayan rane आणि त्यांच्या पत्नी नीलम राणे सिंधुदुर्गातील त्यांच्या ओम गणेश या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. अ, माध्यमांशी न बोलता narayan rane आणि त्यांच्या पत्नी आपल्याला अ, दोघेही आता घरामध्ये गेलेले आहेत. अ, आणि जे विजयी उमेदवार आहेत ते नारायण राणेंच्या निवासस्थानी आपल्याला जमा होताना पाहायला मिळतात. आपण पाहत असाल नारायण राणेंच्या निवासस्थानी जे उमेदवार आहेत, विजयी उमेदवार आहेत, ते जमा होताना पाहायला मिळतात. तर उजव्या बाजूला कार्यकर्ते आपल्याला जल्लोष करताना पाहायला मिळतात. जे विजयी उमेदवार आहेत ते सर्व ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाच्या डोक्यावरती आपल्यावरती गुलाल दिसतो. हे आपण कार्यकर्ते पाहत आहे नारायण राणेंच्या निवासस्थानी आहेत. अं, narayan rane आलेले आहेत. कसा तुम्ही जल्लोष साजरा करणार आहात?
नक्कीच जल्लोष मोठ्या प्रमाणात आहे. sindhudurg जिल्हा बँक आता आप- आपल्या ताब्यात आलेले आहे. राणे साहेबांनी पुन्हा एकदा sindhudurg जिल्ह्यातला नव्हे तर कोकणातला आपला जो काही या ठिकाणी वर्चस्व आहे तो दाखवून दिलेला आहे.
काय सांगाल तुम्ही? तर आपण या ठिकाणी पाहिलं असेल राणे समर्थकांमध्ये एक जल्लोष पाहायला मिळतोय. आणखी काय राणे समर्थक आहेत, अं, काय सांगाल? आता narayan rane आलेले आहेत, कसा जल्लोष साजरा करायला?
दिवाळीसारखा आनंद व्यक्त करतोय, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि पुन्हा या sindhudurg जिल्ह्यातील जनतेचा आम्ही आभार व्यक्त करतो. मोठी जिल्हा बँक आपल्या ताब्यात दिलेली आहे. अतिशय सत्तेचा दुरुपयोग करून देखील या sindhudurg जिल्ह्याच्या जनतेने आपल्या ताब्यात बँक दिलेली आहे. त्याच्यामुळे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मुंबईवरून दादा साहेब आले असल्यामुळे आणखी वातावरण उत्साहाचं झालंय.
आ- आणखी वातावरण उत्साहाचं झालेलं आहे. अं, या ठिकाणी महिला देखील जमलेल्या आहेत. महिलांचा गुलाल अजूनही आपल्याला अं, गेल्याचं पाहायला मिळत नाहीये. काय सांगाल तुम्ही? दादा मुंबईवरून दाखल झालेले आहेत, कसा तुम्ही जल्लोष या ठिकाणी करणार आहात?
जल्लोष तर तुम्हाला दिसतोच आहे. मगाशी एक टक्का झाला तर शंभर टक्के होणार आहे.
काय सांगाल तुम्ही अजून?
जल्लोष सुरूच आहे आता आणि अजूनही याच्यापेक्षा आम्ही अजून आनंदाने उत्साह साजरा करणार आहोत.
आपण या ठिकाणी मिलिंद सर पाहत असाल, तुम्हाला थेट प्रेक्षकांना मी जल्लोष दाखवतो आता. या ठिकाणी भाजपाचा ध्वज कसा प-, फडकवला जातोय, भाजपाचा झेंडा, आणि narayan rane आणि त्यांच्या पत्नी नीलम राणे त्यांच्या बंगल्यावर दाखल होतात. आपल्याला कार्यकर्ते जल्लोष करताना पाहण्यात ही दृश्य बघा, News eighteen Lokmat वरती दृश्य बघा, narayan rane यांच्या निवासस्थानी आपल्याला कार्यकर्ते कसा जल्लोष साजरा करताना पाहायला मिळतात. गेल्या तीन दिवसांपासून ह्याच बंगल्यावरती अत्यंत या ठिकाणी, अ, अ, गंभीर वातावरण होतं. कोणीही बंगल्यामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत नव्हतं, कारण की nitesh rane यांच्या जामीन अर्जावरती सुनावणी सुरू होती. मात्र आज जिल्हा बँकेचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालावरती या ठिकाणी भाजपाने एक हाती सत्ता मिळवलेली आहे आणि एक हाती सत्ता मिळवल्यामुळे narayan rane समर्थक आपल्याला या ठिकाणी जल्लोष व्यक्त करताना पाहायला मिळतात. हे आपण पाहत असाल तर ही मिठाई देखील या र-, राणे समर्थक वाटताना पाहायला मिळतात.
राणे साहेबांचा विजय झाल्यामुळे मिठाई वाटतो मी.
अ, काय सांगाल, अजून कसा, अजून कसा जल्लोष साजरा करा तुम्ही?
आणि ह्यो विजय जिल्हा परिषद सुद्धा हे निवडून जम- भाजपच येणार आणि राणे साहेबांचे समर्थक.
राणे साहेबांशिवाय जिल्ह्याला पर्याय नाही. राणे साहेबांशिवाय जिल्ह्याला पर्याय नाही. सिंधुदुर्गात राणे साहेबांचाच आवाज चालणार.
आज तुम्ही, अ, पेढे वाटताय, उद्या काय वाटाल, कशी पार्टी करणार आहात तुम्ही?
आज रात्री जोरदार पार्टी आहे. थर्टी फर्स्टची आमची जोरात पार्टी आहे रात्री आज.
तर आपण या ठिकाणी पाहत आहात तर या ठिकाणी थर्टी थर्टी फर्स्टच आमचा या ठिकाणी साजरा होतोय आणि आम्ही त्याची पार्टी आहे. यांच्या अक्षरशः दोघांच्या आपल्याला तोंडामध्ये पेढे भरवले जातात आणि कार्यकर्ते बेधुंद होऊन नाचतायत. काय सांगाल, कसा आनंद व्यक्त करता तुम्ही?
एकदम आनंद ते सांगून संपणार नाही. असे दिवस येत जाणार की आनंदाचे दिवस येणार आहेत. आणि जिल्हा परिषद सुद्धा राणे समर्थक, राणे समर्थक
अपना दादा सबका बाप है, अपना दादा सबका बाप है.
आणि कोण लढू शकत
आणि आम्ही एकच सांगतो, आता कसं वाटतं गारगार वाटतं, आता कसं वाटतं गारगार वाटतं.
आता आता जसं राणे साहेबांना अन्याय केला तसं देवाने त्यांना फळ दिलेलं आहे.
ही राणे साहेबांचा राणे साहेबांचा विजय. राणे साहेबांनी जी आज कोकणात केलेली कोकणात विकासाची काम आहेत, हा राणे साहेबांना डवचण्याचा प्र-, केलेला प्रयत्न हा हाणून पाडण्यासाठी मतदारांनी एकमुखी बँक आपल्या.
ते फळ काय ज्या ज्या लोकांनी राणे साहेबांना छेडलं त्या लोकांना बरोबर केलं.
हे बघा, लाडू लाडू खाताना आपल्याला सगळ्या दिसत आहेत, जल्लोष साजरा करताना दिसत आहेत. एकीकडे narayan rane मुंबईवरून दाखल झालेले आहेत, narayan rane आणि नीलम राणे मुंबईतून दाखल झाले आहेत. दुसरीकडे या ठिकाणी आपल्याला पेढे भरवताना पाहायला मिळतात. पेढे भरवा, आनंद साजरा करतात. बघा, प्रत्येक जण आपल्याला या ठिकाणी लाडू पेढा भरवत या ठिकाणी आनंद साजरा करतोय. कशा प्रकारे आनंद साजरा करतोय?
आज राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राणे साहेबांचं नेतृत्व sindhudurg जिल्ह्याने मानलेलं आहे आणि आमचा केंद्रीय मंत्री श्री narayan rane यांना पुन्हा एकदा यापुढे देखील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एक हाती सत्ता जिल्हा परिषद आम्ही देणार आहोत. जिल्हा बँकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा राणे साहेबांनी जो विश्वास दाखवला आहे कार्यकर्त्यांवरती तो सिद्ध केलेला आहे.
ओके, तर आपण या ठिकाणी पाहत असाल तर कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू चारत या ठिकाणी आपला जल्लोष साजरा करताना पाहायला मिळतात. मिलिंद सर,
तुषार, आज narayan rane थोड्या वेळापूर्वी दाखल झालेत आणि आपण कार्यकर्त्यांचा उत्साह पाहतोय, पण narayan rane यांना दुसरं टेन्शन निश्चित असेल की nitesh rane यांच्या जामिनाचं उच्च न्यायालयात नेमकं काय होतं, का हा विषय आता बाजूला पडलाय? स्वतः narayan rane यांनाही असं वाटतंय की आता संपून जाईल हाही विषय.
आपण जर पाहिलं narayan rane या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र नारायण राणेंना दुसरं टेन्शन आहे की nitesh rane यांचा जो अटकपूर्व जामीन आहे तो फेटाळण्यात आलेला आहे. आपण मागे जाणार आहोत. narayan rane वार्ताहरांशी संवाद साधणार आहेत. आपण त्यांची काय narayan rane नेमके बोलतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मिलिंद सर, आपण थेट आता नारायण राणेंच्या वार्तालापामध्ये सहभागी होऊया. narayan rane आता कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी बोलू शकतात. ही दृश्य आहेत नारायण राणेंच्या बंगल्यावरील.
आपण ही दृश्य पाहतो आहोत.
उमेश उमेश उमेश
narayan rane यांच्या आगमनासोबतच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची एक मोठी लहर.
narayan rane त्यांच्या सर्व समर्थक आणि कार्यकर्त्यांसह आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये पोहोचताना पाहायला मिळतात. आज मुंबईवरून
आज सकाळी narayan rane मुंबईहून निघाले.
हॅलो
अर्थातच ही दोन्ही दृश्य आपण पाहतो आहोत. narayan rane यांचा त्यांच्या घरी आगमन होताच कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण आलं अक्षरशः. या जिल्हा बँकेत narayan rane यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं पुन्हा एकदा सत्ता स्थापन केली. जिल्हा बँकेवर भाजपनं जवळपास एक हाती विजय मिळवला आणि आता narayan rane थोड्याच वेळात माध्यमांशी बोलणार आहेत, कार्यकर्त्यांच्या इथे भेटीगाठी घेणार आहेत. नेमके narayan rane काय बोलतात याकडेही कार्यकर्त्यांचं आणि माध्यमांचं सुद्धा लक्ष लागलंय. ही काही क्षणांपूर्वीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. याच गाडीमध्ये narayan rane आणि त्यांच्या पत्नी नीलम राणे हे दोघंही काही क्षणांपूर्वी त्यांचं सिंधुदुर्गातल्या त्यांच्या घरी आगमन झालंय. आज सकाळीच ते मुंबईहून सिंधुदुर्गसाठी रवाना झाले होते. तुषार
ड्रायव्हरला सांगितलं ना?
तुषार narayan rane थेट माध्यमांशी बोलणार आहेत. लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत.
हॅलो या अक्षय अक्षय
narayan rane आपल्या विजय उमेदवारांची आणि कार्यकर्त्यांची चौकशी करतायत, तसंच माध्यमांचे प्रतिनिधी उत्सुक आहेत. गेले दोन दिवस narayan rane यांच्या याच निवासस्थानी थोडंसं टेन्शन, एकदम शांतता होती. nitesh rane यांच्या जामिनाचं नेमकं काय होतं, निवडणुकीतल्या मतदानानंतर निवडणुकीचा निकाल काय लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण अखेर sindhudurg जिल्हा बँकेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि narayan rane यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं पॅनल इथे जवळपास विजयी झालं. फक्त राजन तेली यांचा पराभव स्वीकारावा लागला, पण बाकीचे सगळे उमेदवार हे विजयी झालेत आणि त्यामुळे मोठ्या आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आहे. मगाशी कार्यकर्त्यांनी हा जल्लोष साजरा करताना न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सांगितलं की आम्ही अशाच विश्वासाने इथून पुढच्या काही काळात काम करणार आहोत आणि जिल्हा परिषद सुद्धा आम्ही निश्चितपणे जिंकू असा विश्वास या सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. sindhudurg जिल्ह्याला narayan rane यांच्याशिवाय पर्याय नाही असं सुद्धा वारंवार हे कार्यकर्ते आवर्जून सांगत होते. आणि पुढच्या काही क्षणांमध्ये narayan rane हे कार्यकर्त्यांशी आणि माध्यमांशी संवाद साधणार आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. टीव्ही स्क्रीनवर दोन दृश्य पाहतो आहोत आपण. डावीकडची दृश्य ही लाईव्ह आहेत. पुढच्या काही क्षणांमध्ये narayan rane हे बोलायला लागतील तर उजवीकडे.